अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला आहे बघा, आपली येथे जन्माष्टमी, जी कृष्ण जन्माष्टमी आहे ती येत आहे आणि कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला सेवा कोणत्या करायच्या ते आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल. त्या सेवा आपल्या घरात होणं खूप आवश्यक आहे. सगळ्यांना सांगेन मी, सगळ्यांनी या सेवा आपल्याला रात्रीच्या वेळेस करायच्या आहेत. तर बऱ्याच महिलांना वेळ नसेल तर सोमवारी आपली जन्माष्टमी येणार आहे आणि सोमवारच्या दिवशी रात्री कृष्ण जन्म झाल्यानंतर आपल्याला सेवा करायच्या आहेत. आणि तुम्हाला नाहीच जमलं त्यावेळेस जेवढ्या सेवा शक्य होतील एक दोन ज्या तुम्हाला सोप्या वाटल्या त्या करा. फक्त जो मंत्र मी दिलेला आहे तो नक्कीच एक माळ जप करा. बाकीच्या सेवा तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी केल्या अगदी तरी देखील चालेल. तर या पद्धतीने तुम्ही करू शकतात. तर तुम्हाला सांगेल की कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरात किंवा आपल्या देवघरात असू द्यात किंवा आपल्या घरामध्ये कुठल्या गोष्टी आवश्यक असतात ते मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून आपल्या घरातील बरेचसे दोष जे असतात ते कमी व्हायला मदत होत असते. तसेच नवरा बायकोचं जर भांडण आपल्या घरात सतत चालत असेल तर ही एक वस्तू आपल्या घरात जर आणली तर ते वादविवाद कमी होण्यास खूप प्रमाणात मदत होत असते. तसंच संतती प्राप्तीसाठी कुठली वस्तू आपल्या घरात असणं खूप आवश्यक असतं किंवा नजरबाधा आपल्या घरात जर होत असेल किंवा मुलं अभ्यास करत नसतील त्या बाबतीत, तर ह्या गोष्टींसाठी महत्त्वपूर्ण अशा कोणत्या वस्तू आहेत तर त्या वस्तू आपण जन्माष्टमीच्या दिवशी आणू, म्हणजे त्या दिवशी आणणं खूप आवश्यक आहे किंवा तुमच्या घरात नसतील तर तुम्ही आणू शकतात. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, तर कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्या घरात बाळकृष्णांची मूर्ती असणं खूप आवश्यक असतं. बऱ्याच महिलांना संतती प्राप्तीसाठी म्हणजे अडथळे येत असतात आणि जी बाळकृष्णांची मूर्ती असते ती बऱ्याच घरांमध्ये राहत नाही. आता एक दोन ताईंच्या घरात बघितलं फक्त गणपती बाप्पांची मूर्ती असते देवघरामध्ये. तुम्हाला सगळ्यात आधी सांगेल की केंद्रानुसार अशी माहिती सांगण्यात येते, तीच मी तुम्हाला सांगते नेहमी. तर आपल्या देवघरामध्ये निदान महत्त्वाचे देव म्हणजे आपले कुलदेवीचा फोटो, टाक, मूर्ती काही पाहिजेच म्हणजे पाहिजे. सगळ्यात आधी तुम्ही आपण गुरु केलेले आहेत स्वामी समर्थ महाराजांना, तर स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किंवा निदान फोटो तरी आपल्या देवघरात पाहिजे. आणि देवी देवता जर बोलले आपण तर गणपती बाप्पा, बाळकृष्ण, अन्नपूर्णा माता आणि महादेवांची पिंड, हे जे मी देव सांगितले एवढे आपल्या देवघरात असणं अति आवश्यक आहे. म्हणून संततीसाठी जर तुम्हाला अडथळे येत असतील तर नक्कीच तुम्हाला सांगेल आपल्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती आहे का हे चेक करा. कारण केंद्रामधून जेव्हा आपल्याला सेवा देण्यात येतात तेव्हा बाळकृष्णाच्या मूर्तीवरच आपल्याला सेवा करायच्या असतात आणि आपल्या घरात बाळकृष्णाची मूर्ती असणं खूप आवश्यक असतं. तेव्हाच आपल्या, कारण ते विष्णूंचं बाल स्वरूप आहे, तेव्हा आपल्या झोळीमध्ये देखील एक म्हणजे बाळ येत असतं किंवा आपल्याला ते फळ देत असतात, हे लक्षात घ्या. ते आपलं चुकतंय का ते नक्कीच चेक करा. बाळकृष्णांची मूर्ती घेताना चेक करा, भरीव असावी, पोकळ नसावी आणि तुम्ही कुठल्याही धातूची घेऊ शकतात. असं नाही की याचीच घ्या, पितळची घ्या, पंचधातूची घ्या, पितळाची घ्या, चांदीची घ्या, तुम्हाला जसं आवडेल तशा पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. त्या दिवशी अभिषेक करून त्यांना आपण विराजमान करू शकता आपल्या देवघरामध्ये. तर आवश्यक अशी बाळकृष्णांची मूर्ती आहे. मूर्ती फक्त बघून चेक करून घ्या. केंद्रामध्ये जर गेले तर केंद्रात तर आपल्या चांगलं म्हणजे जशा पाहिजे तशा मिळत असतात, जशी आवश्यक असते, जशी माहिती सांगितली जाते त्या प्रकारे. ठीक आहे, तर या पद्धतीने घ्या. पुढचं मी तुम्हाला सांगेल की आपल्या घरामध्ये राधाकृष्णाचा फोटो, तुमच्या घरात जर वादविवाद होत असतील, नेहमी वादविवाद होत असतात नवरा बायकोचे, असं काही घडत असेल. आता नवरा बायकोचे वादविवाद म्हणजे असे नाही की सकाळी भांडण केलं आणि संध्याकाळी आपण बोलत असतो, याला वादविवाद बोलता येत नाही, कारण प्रत्येक घरामध्ये असे भांडणं होत असतात, छोटे मोठे होत असतात, ते काही विशेष नाहीये. पण एकदमच जास्तीचे जे कोर्टाची पायरी चढावं लागेल किंवा अजिबातच ऐकत नाहीत एकमेकांचा, अशा गोष्टी जेव्हा घडत असतील तर तुमच्या घरात तुम्हाला सांगेल राधाकृष्णाची मूर्ती किंवा राधाकृष्णाचा फोटो तरी असणं आवश्यक असतं. तो फोटो घेऊन तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये लावा आणि बेडरूममध्ये लावल्यानंतर आपलं प्रेम जे असतं, जे राधाकृष्णाचं प्रेम असतं, त्या प्रकारे पती पत्नीचं प्रेम आणि गोडवा निर्माण होत असतं असं बोललं जातं. म्हणून नक्कीच तुमच्या घरी नसेल अशा म्हणजे अशा गोष्टी घडत असतील, भांडणं होत असतील तर तुम्ही करू शकतात. आता मुलं जर अभ्यास करत नसतील तर तुम्हाला सांगेल मोरपीस जे असतं ते बाळकृष्णांना अतिप्रिय आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आणि त्या दिवसाला खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे. मुलांच्या बाबतीत मी सांगेल नजर दोष आपल्या घरात मुलंच नाही तर मोठ्यांची पण असू द्या, तुम्ही तुमच्या घरात जर नजर लागल्यासारखं वाटत असेल, बघा एखाद दिवशी काय होतं, आपण तयारी वगैरे करतो, महिला असो पुरुष असो, आणि कोणीतरी आपल्याकडे नजर कोणत्या नजरेने बघतं ते आपल्याला माहिती नसतं, तर नजर लागत असते, अंग दुखायला लागतं, संध्याकाळी एकदम म्हणजे आजारी पडल्यासारखं होत असतं, म्हणजेच नजर लागणे थोडं आपल्याला ते म्हणजे लक्षणं दिसतात. तर आपण मोरपीस असतात ना, त्यांचा बंच आणा, आपल्या घरात ठेवा, देवघरामध्ये नेहमी राहू द्यायची मोरपीस आणि मोरपिसाने त्या म्हणजे नजर उतरवायची 7 वेळा 11 वेळा श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हटला तरी चालेल, पण मात्र मोरपिसांनी नजर उतरवल्यानंतर लगेचच फरक पडतो, म्हणून ही गोष्ट असू द्या. लहान मूल जर तुमच्या घरात असेल तर दररोज संध्याकाळी तुम्हाला सांगेल मोरपिसाने नजर उतरवायची सायंकाळच्या वेळेस म्हणजे प्रदोषकाळी, तर याचा फायदा देखील बऱ्याच प्रकारात होतो. तसंच मुलं अभ्यास करत नसतील, तुम्हाला सांगेल जो विषय तुमच्या मुलांना कठीण जात असेल, अवघड जात असेल, आधीच्या काळी आपण देखील ठेवत होतो आणि परत ह्या वेळी म्हणजे आत्ताच्या मुलांमध्ये खूप बदल झालेला आहे, मुलं ऐकत नाही किंवा या गोष्टींवर विश्वास नसतो, पण मला तरी आठवतं माझ्या काळी मी ठेवत होती आणि तोच आपल्याला आता नव्याने जे आपलं जुनं ते सोनं असं बोललं जातं त्या प्रकारे जर मोरपीस जर तुमच्या मुलाला एखादी विषय अवघड जात असेल तर त्या विषयाच्या बुकमध्ये, पुस्तकामध्ये एक मोरपीस तुम्ही ठेवा, त्याचा फायदा देखील अगणित राहत असतो. म्हणून तुम्हाला सांगेल नक्कीच ही गोष्ट करा. किंवा मुलं जिथे अभ्यास करत असतात तिथे 2 मोरपीस घ्या, मोठेवाले असतात ते, आणि ते क्रॉसच्या याच्यात लावायचे आहेत. मोरपीस घेऊन असे एक असा लावायचा, दुसरा असा लावायचा. जिथे अभ्यास करतात मुलं तर समोरच्या आपल्या म्हणजे मुलगा बसेल तर त्यांच्या समोरच्या बाजूला बरोबर अशा क्रॉसमध्ये लावायचे आहे, तर मुलाचा अभ्यासात प्रगती होते असं सांगितलं जातं. जिथे अभ्यास करतात तिथे आपल्याला म्हणजे त्या टेबल असो किंवा बेडरूममध्ये करत असतील बेडरूममध्ये, तिथे आपल्याला मोरपीस लावायचे आहेत. या पद्धतीने आपल्याला त्यांचा उपयोग करायचा आहे. अजून पुढचं मी तुम्हाला सांगेल की आपल्या घरामध्ये पाळणा जो असतो, आता जन्माष्टमी म्हटलं की पाळणा पाहिजे आपल्या बाळकृष्णाला झुलवायला. तुम्हाला तुमच्या घरात नसेल तर नक्कीच पाळणा असेल तर तुम्ही आणू शकाल तर नक्कीच आणा, छोटासा पाळणा. किंवा मग निदान नाहीच काही तर तुम्हाला सांगेल 2 व्यक्ती असतील किंवा तुम्ही एकटे जरी असाल तर त्या दिवशी तुम्हाला झुलवायचंच आहे. पाळण्यात झुलवा अगदी, किंवा छोटा बाळकृष्णाची मूर्ती असेल तर हातरुमाल घेऊन हातरुमालमध्ये झुलवा, कशानेही झुलवा, पण तुम्हाला त्या दिवशी झुलवायचं आहे बाळकृष्णांना झुल्यात, हे लक्षात ठेवा. तुमच्या घरात जर लहान बाळ होत नसेल, म्हणजे जसं मी आधी बोलली संततीसाठी, तर नक्कीच पाळणा झुलवायला पाहिजे तुमच्या घरामध्ये, की तुमच्या घरात ती सुख समृद्धी जे आपण ज्या गोष्टीसाठी तरसत आहोत किंवा आपल्यात काहीतरी कमी आहे म्हणून आपल्याला संतती होत नाहीये, तर ज्या घरामध्ये बाळकृष्णांचा पाळणा झुलला जातो असं म्हणजे मानलं जातं अध्यात्मात, त्या घरात नक्कीच असंच छोटंसं बाळ जन्माला येत असतं. म्हणून तुम्हाला सांगेल तर पाळणा नसेल तर नक्कीच पाळणा तुम्ही विकत घ्या. आता मला सांगितलं छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, त्या खूप बेनिफिट देऊन जातात आणि खूप महत्त्व आहे. म्हणून सगळ्यांनी तुमच्या घरात असे प्रॉब्लेम असतील तर अशा वस्तू विकत आणून नक्कीच तुम्ही त्या दिवशी आपल्या घरात ठेवू शकता. तेवढं चला मग सांगितलेली जी माहिती होती ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.